शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आज संगमनेर शहराच्या दौऱ्यावर असताना शहरातील मुस्लिम महिलांसाठी शैक्षणिक केंद्र असलेल्या जामिया आयेशा फातेमा नॉलेज सिटीला सदिच्छा भेट दिली. यावेळी जुना जोर्वे रोड, निंभाळा चौफुली ते जमजम कॉलनीपर्यंतचा प्रलंबित रस्ता मार्गी लावण्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्याचे ठोस आश्वासन त्यांनी दिले. पत्रकार दिनानिमित्त संगमनेरमध्ये आयोजित विविध कार्यक्रमांना हजेरी लावल्यानंतर सय्यद बाबा उरुस कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख आणि समदभाई शेख यांच्या विशेष विनंतीला मान देऊन खासदारांनी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास या परिसराची पाहणी केली. गेल्या अनेक वर्षांपासून निंभाळा चौफुली ते जमजम कॉलनी हा रस्ता अत्यंत दुरवस्थेत आहे. पावसाळ्यात येथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असल्याने शाळेतील विद्यार्थिनी, शेतकरी आणि स्थानिक नागरिकांना पायपीट करावी लागते. या संदर्भात अनेकदा ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनेच मिळाली होती. आज गफ्फारभाई शेख यांनी या प्रश्नाकडे खासदारांचे गांभीर्याने लक्ष वेधले. खासदार वाकचौरे यांनी जामिया आयेशा फातेमा नॉलेज सिटी आणि परिसरातील रस्त्याची सुमारे अर्धा तास सविस्तर पाहणी केली. त्यानंतर संस्थेच्या विश्वस्तांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. हा रस्ता नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी होणे अत्यंत गरजेचे आहे. या रस्त्याच्या कामासाठी आणि शाळेच्या परिसरात हाय मॅक्स दिवे लावण्यासाठी तातडीने मोठा निधी उपलब्ध करून दिला जाईल. हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल याची मी ग्वाही देतो, असे आश्वासन खासदार वाकचौरे यांनी यावेळी दिले. संस्थेच्या वतीने खासदारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मिर्झा अयाज बेग, शेख युनुस अहमद, शेख आसिफ कासिम, शेख अन्सार फिटर, सय्यद बाबा उरुस कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख, समद शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, जमीर उर्फ बब्बू पाकिजा यांच्यासह संस्थेचे इतर विश्वस्त आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.